एकूण सात गाड्या फायनल आजच्या या मैदानामध्ये एकूण सात गाड्या फायनलला पळाल्या.
मालकरी ठरले.
त्यातली एक गाडी, दोन गाड्या लॉबीत टच झाल्या. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 5 वर धावली गाडी वांजळे ग्रुप 143 पाचवड स्वप्नील कंसे भवरवाडी या गाडीला सुद्धा उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला वाजे ग्रुप 143 पाचवड स्वप्नील कंसे भवरवाडी यांचा या ठिकाणी बसतात आणि त्याच्या डावीला पाहिला कुमारी त्रिशा विशाल देवा साकुर्डे, साकुर्डीकरांचा सर्जा. वस्ताद आणि सर्जा आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील दुसरे उत्तेजनाच्या बक्षाचे मानकर ठरले. तोंडाला येऊन गाडी फॉल झाली. तास क्रमांक 1 वर धावली गाडी कुमारी शौर्या विशाल शेडमाने मायणी घारवाड, प्रशांत भैया देशमुख विके आणि प्रकाश गाडगे पाचवड याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला कुमारी शौर्या विशाल शेडमाने मायने घालवाड, सरकार ग्रुपने प्रशांत प्रतीक शेठ अमित पाटील सुपणे यांचा या ठिकाणी चंद्या पाहिला आणि त्याच्या प्रियांका तारीकर मिसाई वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबूल शिरवळ याचं या ठिकाणी वादळ पाहिलं. वादळ आणि चंद्या आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
पाचवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान भटकवला. 5 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावली गाडी शून्य कंस्ट्रक्शन कुमारी मनसू सौरभ गायकवाड मोर्या साऊंड सातारा या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शंभूराज शहाजी जाधव, श्लोक मनोज खरात, तरोळे फलटण यांचा या ठिकाणी छोटा भारत पाहिला आणि त्याच्या तुकाराम आवतळे फुलवणे यांचा या ठिकाणी 7-12 राजा पाहिला. भारत आणि राजा आजच्या मैदानातील या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
4 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी शंभू माधव प्रसन्न संदीप शेंबडे आणि श्वेता मोहन शिंदे गड शिंदे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गडसिंदीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहा दुपेडावर व्यापारकरांचा वागऱ्या आणि त्याच्या डावीला पाहिला कुमार दिशा निलेश मुदळे, पार्थ आप्पासो मादळे, सक्षम शिवाजी माने मारवडेवाडी, समर्थ बीज कंपनी युवराज पाटील मित्र परिवार मारवडेवाडीकरांचा दुश्मन. दुश्मन आणि वागऱ्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर धावली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सर गाडी 5 वर गोपाळ भाऊजी चाळीसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सर गाडी 5 वर गोपाळ भाऊजी चाळीसगाव यांची या ठिकाणी कालची नवीन खरेदी मोन्या भाई पाहिला आणि त्याच्या तुला लावला पाहिला राजेंद्र गाडवे भोपळीकरांचा लालू. लालू आणि मोन्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सर गाडवे 5 वर गोपाळ भाऊजी चाळीसगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवर गोपाळ भाऊजी चाळीसगाव यांचा या ठिकाणी जलवा पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला सत्यम शिवाजी जाधव गोरसाळे, गोरसाळेकरांचा अंजीर.
जलवा आणि अंजीर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेले एक शिस्तबद्ध मैदान श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मान्य श्री प्रकाश सेठ गाडगे कटिहारवाले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं एक आदत आणि एक बैल मैदान मुळीकवाडी पाचवडकरांचं मैदान. या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळण बूथ मुळीकवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजव्या पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय जाधव करोड मुळेकवाडी बोध विठ्ठल नगर बोधकरांचा वाईट गोल्डन चिक्या आणि त्यांच्या डावीला पाहिला हॉटेल सागर नातेपुते शाहिद भाई मोलानी डॉक्टर बल्लाल सातारा यांचा सचिन सचिन आणि चिक्या आजच्या मैदानातील मल्हार केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेता सर्व बैलगाडी.